सद्दाम शेख ह्या ठिकाणी यांचे उमेदवारी जाहीर झालेली आहे. त्या संदर्भात प्रभाग क्रमांक 11मधून काय काय समस्या घेऊन सामोरे जातात, ह्या संदर्भात आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगा?
आज आम्ही प्रभाग क्रमांक 11मध्ये एक आमची प्रचार रॅली काढली होती, तर आम्हाला असं तिथं निदर्शनात आलं की आम्हाला साधा रस्ताही तिथं जाण्यासाठी नव्हता. सगळं गटारीचं पाणी त्या रस्त्यावर येत होतं, तिथं लाईटीची व्यवस्था नव्हती. म्हणलं तर जी नागरिकांच्या मूलभूत गरजा ह्या मागील नगरसेवकांनी पूर्ण केल्या नाहीत, त्यांनी नवीन कामं ह्या लोकांसाठी काय आणणार होते नेमकं? आज एवढं मागासलेल्या भागामध्ये आज आम्हाला लोकं सांगत होते, आम्ही त्यांच्या घरी गेल्यावर, की मागील 5 वर्षाला एकदा आम्ही मत दिल्यानंतर नगरसेवक आत्तापर्यंत कुठं आहेत, आम्हाला सापडले नाहीत. तर असले प्रश्नसुद्धा इथल्या नागरिकासमोर उभा राहिलेले आहेत. मग आपल्याला आज विचार करावा लागेल की आपण जी मत देत आहोत ती मताचं पूर्ण त्यांनी भरपाई आपल्याला देत आहेत का नाहीत, ही प्रश्न आज त्या जनतेसमोर पडलेला आहे. त्यासाठी आज जनता एक निर्धार केलेला आहे की काँग्रेस का साथ आम आदमी के साथ, जो एक ब्रीदवाक्य घेऊन आमचे जी इंदिरा गांधी होते त्यांनी घेऊन चाललेले होते, त्यांच्यासोबत चालण्याचा एक निर्धार आमची सामान्य जनता आज केलेले आम्हाला दिसून आले. त्यांच्याकडून एक खूप चांगला प्रतिसाद आम्हाला भेटला, जेणेकरून पुढील आम्हाला वाटचालीसाठी एक प्रेरणादायी ठरेल. आमचे सगळे लोक असतील, तरुण असतील, त्यांनी एक भरभरून आम्हाला मागून एक असा प्रतिसाद दिला की आमच्या एक दुप्पट आमचं जी उत्साह आहे वाढलेला आहे आणि 100% आमच्या प्रभागाचा असेल, आमच्या औशाचा असेल, महाविकास आघाडी अंतर्गत आम्ही 100% बदल करू. जी लोक हकदार आहेत, जे त्यांच्यापाशी पोहोचलं पाहिजे, ज्या गोष्टीसाठी त्यांनी आज मतदान करतात, जी मतदान त्यांनी देतात, त्याचं पूर्ण पूर आम्ही त्यांचं बदला त्यांना दिल्याशिवाय राहणार नाही. आणि 100% मी आज या प्रभागामध्ये फिरल्यानंतर मला निदर्शनात आलं की 100% ही ना पैशाला ना धनशक्तीला कुणालाही मानणारी जनता नाही, ही फक्त विकासाला मानणारी जनता आहे. आणि 100% त्यांनी विकास खेचून आणणाऱ्या नगरसेवकाला त्यांनी नगरपालिकेत पाठवतील. जेणेकरून मी ह्याच्या अगोदर बी आमच्या सर्व जनतेला एक आव्हान केलं होतं की बघा मित्रांनो, आपण दोन गोष्टी घेऊन कुणाचे काय मोठे होणार नाहू, पण आपल्या प्रभागातला विकास, आपण जिथं राहत आहोत तिथं स्वच्छता, आपली चांगली सुविधा, रस्ता, नाली, लाईट ह्याच्या पलीकडे आपल्याला शासनाची योजना त्यांना भेटायला पाहिजे, त्यांचं ती अधिकार आहे. आणि 100% आम्ही आमच्या जनतेसोबत आहो आणि जनता आमच्यासोबत आहे असं आज आम्हाला दिसून आलं. आणि 100% आमचं प्रभाग क्रमांक 11मधून काँग्रेसचे उमेदवार असतील किंवा आमचे नगराध्यक्ष पदाचे महाविकास आघाडीचे मंजुषाताई असतील, यांनी 100% विजय होतील आणि चांगलं एक मतदान आमचे सर्व लोक करतील ही मी आशा बाळगतो.